रिद्धपूर मराठी भाषेची सांस्कृतिक राजधानी असलेल्या श्री क्षेत्र रिद्धपूर येथे दिनांक 5 सप्टेंबर 2024 रोजी देशातील पहिले मराठी भाषा विद्यापीठ या दिवशी स्थापन झाले होते. या विद्यापीठाला स्थापन होऊन आज रोजी पूर्ण एक वर्ष झाल्यामुळे दिनांक 5 सप्टेंबर 2025 रोजी मराठी भाषा विद्यापीठ येथे प्रथम वर्धापन दिन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश अवलगावकर, मराठी भाषा विद्यापीठ कुलगुरू हे होते, तर प्रमुख अतिथी म्हणून आचार्य श्री मोहनराज बाबा कारंजेकर, डॉक्टर गिरीश गांधी ज्येष्ठ विचारवंत हे होते. राज्यगीत म्हणून या कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुण्यांचे स्वागत करून प्रास्ताविक भाषण देताना कुलगुरू यांनी बोलताना सांगितले की, मराठी भाषा, साहित्य आणि संस्कृतीच्या विकासशीलतेचा आणि संशोधनाचा आलेख उंचावत जावा ही या विद्यापीठाच्या निर्मितीमागची मूळ कारणे आहे. मराठी भाषकांमध्ये मातृभाषेविषयीचा आत्मविश्वास निर्माण होण्यासाठी हे विद्यापीठ निश्चित प्रयत्न करेल, असे डॉक्टर अविनाश अवलगावकर कुलगुरू यांनी यावेळी बोलताना सांगितले. यानंतर मान्यवरांच्या हस्ते विद्यापीठ बोधचिन्ह अनावरण तसेच विद्यापीठ झेंडा अनावरण करण्यात आले. तसेच सत्कारमूर्ती प्राध्यापक यास्मिन शेख यांना मराठी भाषा गौरव पुरस्कार प्रदान करण्यात आला. तसेच अशोक रामदास काकडे यांना समाजभूषण गौरव पुरस्कार या कार्यक्रमात देण्यात आला. या कार्यक्रमाला महंत वाईदेशकर बाबा, सुभाषराव पावडे, अरुण ठाकरे, सुरेशराव देशमुख, लोणकर बाबा, विद्यापीठ येथील सर्व कर्मचारी, सर्व संत महंत व गावातील मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते. गाव माझा न्यूजकरिता महादेव नवघरे, अमरावती.